जय महाराष्ट्र मित्रांनो. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणसह राज्यातील विविध घरकुल योजनांच्या लाभार्थ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि गोड असं अपडेट आहे. मित्रांनो, 22 फेब्रुवारी 2025 अर्थात येत्या शनिवारी दुपारी 3 वाजता या विविध घरकुल योजनांच्या अंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांच्या पहिल्या हप्त्याचे वितरण केलं जाणार आहे. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, राज्यातील विविध घरकुल योजनांच्या लाभार्थ्यांच्या घरकुलाच्या मंजुरीचे मंजुरी पत्र हे लाभार्थ्यांना देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये जवळजवळ 20 लाख लाभार्थ्यांना दिले जाणार आहे. अर्थात राज्यातील विविध घरकुल योजनेच्या पात्र 20 लाख लाभार्थ्यांना घरकुलाची मंजुरी दिली जाणार आहे आणि याच्याचपैकी जवळजवळ 10 लाखांपेक्षा जास्त लाभार्थ्यांना घरकुल योजनेच्या पहिल्या हप्त्याचं वितरण हे ऑनलाईन पद्धतीने DBT द्वारे केलं जाणार आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून लाभार्थ्यांचे FTO generate झाल्याचे मेसेज येत आहेत आणि अशा FTO generate झालेल्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये शनिवारी 15,000च्या या पहिल्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या अंतर्गत सर्वसाधारण प्रवर्ग, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती या तिन्ही प्रवर्गासाठी 2000 कोटीपेक्षा जास्त निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मोदी आवास घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी देखील यापूर्वीच निधीचं वितरण करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे राज्यातील जवळजवळ सर्वच लाभार्थ्यांना आता एक मोठा दिलासा मिळणार आहे, ज्याच्यामध्ये आता शनिवारी या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पहिल्या हप्त्याचं वितरण हे केलं जाणार आहे. मित्रांनो, राज्यामध्ये महाआवास अभियान राबवलं जात आहे, ज्याच्या अंतर्गत लाभार्थ्यांच्या घरकुलाच्या मंजुऱ्या, घरकुलाच्या हप्त्याचं वितरण, यांच्या घरकुलाची कामं उद्दिष्टानुसार पूर्ण करून घेणं अशा प्रकारचे एक अभियान राबवलं जात आहे आणि याच अभियानाचा एक भाग म्हणून शनिवारी हा उपक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, ज्याच्या माध्यमातून आता लाभार्थ्यांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तसेच आपले व्हिडिओ सर्वात अगोदर मिळवण्यासाठी आपले WhatsApp Channel आणि Telegram चॅनलला फॉलो करून घ्या आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला देखील Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.